New Maharashtra न्यूजमध्ये आज कर्जत या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आपले राजू साळवे हे बहुजन समाज पार्टीचे शहराध्यक्ष आहेत.
काय करता येत नाही ना ते मला बी नाही त्याला बी आहे ना, त्याला काय मार्ग असता तर मी तुम्हाला लगेच म्हणलं
त्यांनी दलित वस्तीवरील अ, सार्वजनिक पाण्याची विहीर आहे, त्या विहिरीचा संबंधित शेतकरी
हम्म. ओ टी पी आपण ते चेक करायसाठी देतो, चेक करायला.
जे ज्यांनी सभापती पदाची धुरा सांभाळलेली आहे, अशा लोकांनी त्या विहिरीचं पाणी चोरून शेतीसाठी वापरत आहेत.
ती ओ टी पी दिल्याशिवाय बघायला मिळत नाही. हो.
त्या संदर्भात आज राजू साळवे आणि त्यांच्या भावकीतले म्हणजे भावकीतले त्यांचे नातेवाईक हे आज या पंचायत समिती कर्जत या ठिकाणी उप उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. त्याचबरोबर अ, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवकचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथजी भैलुमे हे पण या ठिकाणी त्यांनी त्यांचा पाठिंबा दर्शवलेला आहे, ते पण उपस्थित आहेत. आज राजू साळवे यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ, त्यांच्या काय समस्या आहेत ते New Maharashtra न्यूजच्या माध्यमाशी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. आज या उपोषणाला तुम्ही बसलेला आहात, की तुमची पार्श्वभूमी काय आहे, तुमचं तुम्ही कशासाठी बसलेला आहे, तर तुम्हाला कोणत्या स्वरूपातून न्याय पाहिजे?
आमची जी दलित वस्तीची विहीर आहे ती आम्हाला ती ती सर्वांसाठी पाहण्यासाठी खुली करून देण्यात यावी.
हम्म.
आणि दुसरा विषय असा की गेल्या गेल्या वर्षी काम मंजूर असून सुद्धा
मला हे सांगा, तुम्ही कोणत्या गावचे आहेत आणि तुमचे कोणत्या योजनेअंतर्गत तुमची विहीर अ, हे केलेली होती, म्हणजे तिथं म- म्हणजे अस्तित्वात आली?
आम्ही कानगुडवाडीचे रहिवासी आहोत असून मी राजू तुकाराम साळवे, कानगुडवाडी येथील रहिवासी असून
हां, तुमचे नाव सांगा. हां, आज तुम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून तुम्ही इथे अ, उपोषणात बसलेले आहे, म्हणजे तुमच्या उपोषणाची पार्श्वभूमी कशी आहे, म्हणजे काय आहे?
आम्हाला दलित वस्तीला लाईट एक वर्षापूर्वी मंजूर असून सुद्धा अजून बसवलेली लाईट नाही.
हम्म, हम्म.
त्याला एक वर्ष निघून गेले तरी अद्याप लाईट अंधारामध्ये आहे
त्यांना बोलू का फोन करून?
हम्म,
आणि जा दलित असल्यामुळे जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत आहे पदाधिकारी आणि तिथले संबंधित शासकीय जे अधिकारी, ग्राम विस्तार अधिकारी, ग्रामसेवक हे जाणून दलित असल्यामुळे जाणीवपूर्वक त्या दलित वस्तीला कामापासून वंचित ठेवलं आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म.
लाईटीचा प्रश्न गंभीर असून तिथल्या मुलांना लिहायला
हम्म. कोण ठेवत आहे तुम्हाला या सगळ्या सुखसुविधांपासून अ, वंचित कोण ठेवत आहे व ही कट कारस्थान कोण करत आहे? तुम्ही तुमचं स्पष्ट प्रकट व्यक्ती अ, म्हणजे तुमचं प्रकट व्यक्त मत व्यक्त करा.
जो प्रशासकीय अधिकारी आहे, जो म्हणजे प्रशासन प्रशासक प्रशासक नेमलेला आहे, म्हणजे ग्राम ग्रामपंचायतला जो प्रशासक प्रशासक नेमलेला आहे तो आणि
प्रशासकीय अधिकारी कोण? हा हा. कोण तो, कोण, त्याचं नाव काय?
त्याचं नाव ब- हे.